भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांची अवस्था कशा पद्धतीनं झालेली आहे? मग शेतकऱ्यांची अवस्था फक्त आत्ताच त्या पद्धतीची आहे का? मागच्या 10-15 वर्षापूर्वी शेतकऱ्यांची अवस्था कशा पद्धतीची होती? राज्यामध्ये आणि देशामध्ये 12-12 तास लोड शेडिंग असायची, काही काही भागामध्ये तर 24-24 तास लोड शेडिंग असायची. शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं वीज आणि पाणी आहे. जर शेतकऱ्यांकडं लाईट असेल तर शेतीला पाणी देता येईल आणि लाईट जर नसेल तर मग शेतीला पाणी द्यायचं कुठून? लाईट कधी यायची कधी जायची, तोपर्यंत शेतकऱ्यांनी पाणी देण्यासाठी वाट पाहायची. रात्री बेरात्री शेतीला पाणी देण्यासाठी शेतात जावं लागायचं. किडे मुकोडे हे शेतकऱ्यांना त्रास द्यायचे, इचुकाट्याची भीती असायची. पण मात्र तरीसुद्धा शेतकरी राजा रात्री बेरात्री शेतात जाऊन शेतीसाठी पाणी द्यायचा. पण मात्र या सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं एक योजना आणली आहे आणि ती योजना आहे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0. ही योजना महाराष्ट्र सरकारनं आणायचं ठरवलंय. जर ही योजना लागू झाली तर शेतकऱ्यांना तास लाईट मिळेल, दिवसा अखंडित वीज मिळेल, कारण की सोलर पॅनलवर ही वीज असणार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा देखील होणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या पडीक जमीन आहेत, माळरान आहे, अशा जागेंवर सोलर प्लेट बसवण्यात येणार आहेत आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. यामुळं शेतकऱ्यांचा फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि जर शेतकऱ्याला अशा पद्धतीची रक्कम मिळाली, शेतीला पाणी मिळालं, अखंडित वीज मिळाली तर नक्कीच यामधून शेतकरी सुखी आणि समृद्ध होईल असंच आपलं या ठिकाणी वाटतं. ही योजना लागू झाल्यानंतर कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना 2025 पर्यंत अखंडित वीजसुद्धा मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे, शेतकरी समृद्ध होणार आहे आणि शेतकरी समृद्ध झाला तर नक्कीच राज्याचा विकाससुद्धा होणार आहे. सरकारनं आणलेली ही जी योजना आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.